राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नाशिक शहराचे शहराध्यक्ष नितिन बाळा निगळ हे भारतीय जनता पक्षात प्रवेश घेणार असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नितिन बाळा निगळ यांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षा बंगल्यावर पक्षप्रवेश होणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळत आहे. नितिन बाळा निगळ गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरा मधून नितिन निगळ हे इच्छुक आहेत. सातपूर गावचे भूमिपुत्र म्हणून नितिन निगळ यांची ओळख असली तरी आपल्या सामाजिक कार्यातून अनेक महत्त्वाच्या आंदोलनातून सर्वसामान्य नागरिकांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न नितिन बाळा निगळ यांनी मार्गी लावले आहेत. दरम्यान नितिन बाळा निगळ यांच्या या भाजप पक्ष प्रवेशामुळे सातपूर शहरात भारतीय जनता पक्षाचे हात अधिकच बळकट होणार असल्याचे राजकीय तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहेत. सातपूर शहरातील राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे चित्र देखील समोर येत आहे.